मुळामध्ये जे अधिकाऱ्यांनी हे परिपत्रक काढलं हा त्याचा खोडसळपणा मला वाटतोय. त्याच्यामुळे पुणे आयुक्त नवलकिशोर राम यांना मी सांगितलेलं आहे की आपण त्या अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. जो अधिकारी पुणे मनपामध्ये काम करतो, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, पुण्याचे पालकमंत्री यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि ते दुःखद निधन झाल्यानंतर तो नितीन केंजळे त्या अधिकाऱ्याचं नाव आहे, तो परिपत्रक काढतो 15 तारखेच्या वर्धापनाचे सांस्कृतिक नाच गाण्याचं आयोजन करावं, हा खोडसळपणा आहे. आणि जर अशा अधिकाऱ्यांचा जर यांना यांचं कर्तव्य, अधिकाराची कामाची प्रक्रिया येत नसेल तर यांना घरी बसवाना, निलंबित करावं. का ऑलरेडी महाराष्ट्रावर दुःख झालेलं आहे, आमच्यावर दुःख झालंय, त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम का करतायत? त्यामुळे त्या अधिकाऱ्यावर जो श्री काय नितीन केंजळे म्हणून त्यांचं नाव आहे अधिकाऱ्याचं, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. पुणे मनपाच्या यांनी ते सगळं कॅन्सल केलेले, ते रद्द होणारच होतं, परंतु ही एवढी मोठी चूक एखादा पालिकेतला अधिकारी करतोय हे लाजीरवाण्याची गोष्ट
एक गोडघाटे नामक वकील आहेत वर्ध्याचे, ते असं म्हणतात की सुनेत्रा पवार यांनी जी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ती असंवैधानिक आहे.
आहे. ते म्हणतात त्या माझ्या वकील सहकारी बंधूंचं बहुतेक थोडं नॉलेजमध्ये कमतरता पडली असेल, कारण का सुनेत्रा वहिनींना जी काही उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिलेली आहे, घटनेचे पद असलेले राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांनी पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दिलेली आहे. मी स्वतः तिथं होते, त्याच्यामुळे त्या आमच्या सहकारी वकिलाला जे वाटते ते अत्यंत चुकीचं आहे. आणि काही लोक असतात की बाबा याच्यावर भाष्य केल्यावर आपल्याला प्रसिद्धी मिळेल, त्या यांनी ते करतात, त्याच्यामुळे त्यांच्या त्या गोष्टीमध्ये कोणतेही तथ्य नाही. सुनेत्रा अजितदादा पवार यांची शपथ कायदेशीर आहे, त्यामुळे त्या ज्या वकील सहकारी आमचा जो आहे त्याच्या त्या गोष्टीला शून्य, त्यामुळे ती परत घ्या आणि हे घ्या असली कुठलीही कुणीही कशीही स्वातंत्र्य असेल मागणी केली म्हणून ती पूर्ण केली जाऊ शकत नाही. कारण का काही लोकांना आम्ही म्हणतो तेच खरं अशा ज्या आविर्भावात चालत असतात आणि प्रसिद्धीसाठी ते काम चालू असतं, त्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज नाही. राज्याच्या उपमुख्यमंत्री माननीय अजितदादानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजितदादा पवार आहेत आणि त्यांच्या शपथविधी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच झालेला आहे.
शेकापचे जयंत पाटील त्यांनी देखील हिंदू धर्माचा दाखला देत सुनेत्रा पवार यांच्यावर एक टिप्पणी केलेली आहे.
मला सांगा, राजमाता जिजाऊ आई साहेब जेव्हा छत्रपती शहाजी महाराज यांचं निधन झालं तेव्हा त्या काळामध्ये सर्व सती जात होत्या. राजमाता जिजाऊ आई साहेब गेल्या का हो सती? नाही. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवण्यासाठी एक इतिहासामध्ये त्यांनी जो काही विचार आपल्याला दिला, जे त्यांचं कर्तृत्व होतं, त्या कर्तृत्वाने त्यांनी त्यांची कणखरता, सक्षमता दाखवली. राजमाता अहिल्यादेवी ज्या होळकरांच्या सुनबाई होत्या, होळकरांनी सुनबाईकडे सगळी धुरा दिली. झाशीची राणी, तारा राणी राजमाता की सगळे घरातले पुरुष निधन पावले, न खचता मुघलांना वर्षभर झुलवणाऱ्या आपल्या सक्षमतेने आपल्या महाराष्ट्रासाठी, मावळ्यांसाठी, सेनापतींसाठी, स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या. असा विचार घेऊन चाललेल्या आमच्या सुनेत्रा वहिनींना शेकापचे जयंत पाटील जर जाणीवपूर्वक बोलणार असतील तर माझा शेकापच्या जयंत पाटलांना एक सल्ला आहे. मी वकील आहे म्हणून सल्ला देऊ शकते, पण फुकटमध्ये माझा सल्ला आहे की आपण तुमच्या घरातल्या बायकोला, पोरांना एक नियमावली लिहून द्या की तुम्ही मेले की 10 दिवस का वर्षभर कोणतं कार्य करायचं नाही, काही करायचं नाही, हे स्वातंत्र्य तुम्हाला आहे. परंतु सुनेत्रा वहिनींबद्दल आक्षेप काढायला आणि बोलायला तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करता ते कशासाठी करता हो? समाजातील महिला सक्षम करण्यासाठी, सुरक्षित करण्यासाठी. अशा राजमाता जिजाऊ आईसाहेब अहिल्यादेवी सारख्या, झाशीच्या राणीसारख्या, तारा राणीसारखे विचार महिलांमध्ये रुजवून त्यांना घडवण्यासाठीच तुमचं काम आणि नेतृत्व असलं पाहिजे होतं. परंतु आपल्या वक्तव्याने, आपल्या या बुळसट वक्तव्याने आपण शून्य झालेला आहात. त्याच्यामुळे तुमच्या सल्ल्याची महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील महिलांना गरज नाही आणि तेवढी आपली पात्रताही नाही. आणि पुन्हा सांगते, शेकापचे जयंत पाटील भाऊ, सुनेत्रा अजितदादा पवार हो हिंदू आहेत, शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर चालणारे आहेत. त्यामुळे आपला नको तो मळमळ जळजळ कृपया ओकू नये अशी आपणास
असंच वक्तव्य, अशीच टिप्पणी Anjali Damania यांनी देखील केलेली आहे.
विनंती.
काही उदाहरण पण त्यांनी दिले.
एकतर अंजलीताई स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजतात. मला असं वाटतं की एका बाईचं कुंकू गेल्यानंतर दुसऱ्या बाईला ते जास्त समजतं, कारण का ती ती महिला असते. परंतु Anjali Damania मला वाटतं शूर्पणखा आहेत, कारण का जेव्हा रामाने सीतेला पळून नेलं तरी त्यांचं या चुकीच्या गोष्टीला समर्थन होतं. रावणाने सीतेला जसं पळून नेलं आणि त्याला दुजोरा देणारी, त्याच्या पाठीशी उभं राहणारी शूर्पणखा होती. Anjali Damania शूर्पणखेच्या भूमिकेत आहे आणि त्यांचं नाक कापावं लागणार आहे. आणि काय उदाहरण देता हो अंजलीताई आपण, काय उदाहरण देता? घरातला पाळीव कुत्रा गेला तरी दुःख होतं. अहो, पाळीव कुत्र्याचं दुःख देताना ते कशाला एवढं लांबचं दुःख देताय? तुमचे स्वतःचे पती जाऊ द्या आणि मग स्वतःला ते उदाहरण तुम्ही द्या. तुम्ही तुमच्या लेकरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी उभे राहणार नाहीत? एक स्त्री म्हणून तुम्हाला या संवेदना, दुःख समजायला हवं होतं, परंतु तुम्ही नेहमीप्रमाणे जे काही सुपारी घेऊन तुमचे प्रकरण वाजवण्याची सवय जात नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही ही जी टीका टिप्पणी करता, तर शूर्पणखा अंजलीताई, तुमचं नाक कापावं लागणार. माझी आपल्याला विनंती आहे की अजितदादा अचानक गेल्यामुळे आमचं हे दुःख फार मोठं आहे. कृपया करून अजितदादा, अजितदादांच्या परिवारावर जे दुःख झाले त्याच्यावर फुंकर नाही मारता आली तर मारू नका, परंतु मीठ चोळायचं काम करू नका. आता आमच्यासारखे कार्यकर्ते हे सहन करू शकत नाही. अजितदादा असताना आम्ही ते सहन केलं, तुम्हाला कायदेशीरपणे उत्तरं दिली, परंतु तरी सुद्धा तुम्ही नाहक सातत्याने द्वेष करणार असाल अजित पवारांच्या कुटुंबाचा, त्यांच्या लोकांचा, तर तो आता सहन केला जाणार नाही. एवढंच तुम्ही ध्यानात ठेवा.